नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेशमधल्या शेतकरी बांधवांनी चलो दिल्ली असा नारा केला. ते चल दिल्लीकडे निघालेले आहे आणि चलो दिल्लीचा नारा देखील त्यांनी पुकारलेला आहे. तर मग या शेतकरी बांधवांच्या किंवा शेतकरी नेत्यांच्या मागण्या कोणत्या आहेत आणि त्यांच्या त्यांचं जे आंदोलन होणार आहे तर त्यांच्या आंदोलनाची रणनीती कशी असणार आहे याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती की मागं शेतकरी नेत्यांनी किंवा शेतकरी बांधवांनी तीन कृषी कायद्यांच्या विरोधामध्ये आंदोलन केलं होतं आणि ते आंदोलन सुरू असतानाच सरकारने ते तीन कृषी कायदे हे बंद केले होते किंवा त्यावर अनेक मागे घेतले होते आणि शेतकरी बांधवांच्या किंवा शेतकरी नेत्यांच्या अनेक मागण्या होत्या जे की सरकार त्या जे की सरकारने त्या मागण्यांवरती बोलायला हवं होतं, परंतु सरकारने याबाबत कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आणि त्या शेतकरी बांधवांच्या ज्या मागण्या होत्या तर त्या मागण्यांबद्दल कुठल्याही प्रकारची चर्चा केली नाही. त्यामुळे आता त्या शेतकरी बांधवांनी किंवा त्या शेतकरी नेत्यांनी त्या आंदोलनाला तीव्र स्वरूप दिलेलं आहे आणि याला याला जबाबदार जर कोणी असेल तर ते शेतकरी बा सॉरी सरकारच आहे. कारण सरकारने त्या शेतकरी बांधवांनी ज्यावेळेस शांततेचं आंदोलन केलं किंवा शांततेच्या मागण्या केल्या त्यावेळेस सरकारने त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि मग दुर्दैवाने त्या शेतकऱ्यांना किंवा त्या शेतकरी नेत्यांना आपल्या आंदोलनाला तीव्र स्वरूप द्यावं लागलं आणि त्यांनी चलो दिल्ली असा नारा देखील पुकारलेला आहे. तर मित्रांनो, आता हे शेतकरी नेते पंधेरे यांच्या सांगण्यानुसार शेतकऱ्यांचा एक गट हा शंभू बॉर्डर येथून दिल्ली दिल्लीकडे रवाना झालेला आहे आणि त्यांच्यासोबत काही शेतकरी नेते सुद्धा आहेत, शेतकरी बांधवही आहेत आणि शेतकरी नेते सुद्धा आहेत. तर यांचा प्रवास कसा होणार आहे तर तो सकाळी नऊ वाजता प्रवास सुरू होणार आहे आणि संध्याकाळी पाच वाजता तो प्रवास थांबणार आहे. आणि त्यांचा जो मुक्काम आहे त्या शेतकरी नेत्यांचा किंवा शेतकरी बांधवांचा जो मुक्काम आहे तर तो रस्त्यावरतीच होणार आहे. तर त्यांची रणनीती अशी आहे की सहा डिसेंबरला त्यांना लोकसभेला किंवा लोकसभेला घेराव घालून त्यांना सरकारला प्रश्न विचारायचे आहे किंवा सरकारकडे त्यांच्या मागण्या मान्य करण्याच्या करावयाच्या आहेत. तसेच सहा डिसेंबरला त्यांच्या राज्यातील विधान भवनावरती या मागण्या घेऊन त्यांच्या मागण्या हे स शेतकरी बांधव किंवा शेतकरी नेते जे आहेत तर ते विधान भवनावरती त्यांच्या मागण्या ही सरकारपुढे सहा डिसेंबर रोजी मांडणार आहेत, म्हणजेच उद्या. तर मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण देशामध्ये जनजागृती करण्याची ही जी त्यांची रणनीती आहे तर ती रणनीती ठरवण्यात येणार आहे किंवा रणनीती करण्यात येणार आहे. तर मग आता या शेतकरी बांधवांच्या ज्या मागण्या आहेत तर या मागण्या कोणत्या आहेत तर या सात ते आठ मागण्या आहेत की शेतकरी नेत्यांच्या असतील किंवा शेतकरी बांधवांच्या असतील आणि ह्या सर्व मागण्या सर्व काही मागण्या शेतकरी बांधवांच्या हितासाठीच आहेत. तर यामध्ये पहिली जी मागणी आहे ती म्हणजे एम एस पी कायदा. सरकारने जो आपल्या भाव शेतीमालावरती एम एस पी कायदा लावलेला आहे <coughs> तर तो कायदा फक्त म्हणण्यापुरता आहे. म्हणजे ज्यावेळेस सरकार आपला शेतीमाल विकत घेतं त्यावेळेस तो एम एस पी कायदा लावला लावला असं सांगितलं जातं किंवा त्याचा आपल्याला कुठल्याही फक्त एम एस पी कायदा आहे असं म्हटलं जातं, परंतु त्या एम एस पी कायद्याचा शेतकरी बांधवांना कुठल्याही प्रकारचा फायदा होत नाहीये. त्यामुळे एम एस पी कायदा, त्यानंतर स्वामीनाथन आयोग लागू करा आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी देखील लागू करा असा या नेत्यांचा दुसरा दुसरी मागणी आहे. त्यानंतर तिसरी जी मागणी आहे ती म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीने सेवानिवृत्ती वेतन दिलं जातं त्याच पद्धतीने आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा सेवानिवृत्ती वेतन हे दिलं जावं अशी तिसरी मागणी आहे. त्यानंतर चौथी जी मागणी आहे ती म्हणजे शेतकरी आंदोलकांवरती जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे, ज्यावेळेस शेतकरी बांधवांनी आंदोलन केलं त्यावेळेस त्या शेतकरी बांधवांवरती अनेक प्रकारचे गुन्हे हे सरकारने दाखल केलेले आहेत, तर मग ते गुन्हे मागे घेण्यात यावे ही देखील महत्त्वाची अट त्या शेतकरी नेत्यांची आहे. त्यानंतर दोन हजार तेरा सालचा जो भूसं भूसंपादन कायदा आहे कायदा होता तर त्याची पुनरावृत्ती करण्यात यावी, म्हणजे तो कायदा बंद करण्यात आलेला आहे तर त्याची आता पुन्हा पुनरावृत्ती करण्यात यावी हा सुद्धा ही सुद्धा महत्त्वाची मागणी त्या ठिकाणी शेतकरी बांधवांची असणार आहे. त्यानंतर वीज दरात कुठल्याही प्रकारची वाढ करू नये, वीज दरात जी सवलत देण्यात आलेली आहे किंवा वीज दराचं जे पुनर्गठन आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ करण्यात येऊ नये. त्यानंतर लखी लखी पखमस्तो आरोपींना जी शिक्षा देण्यात यावी. त्यानंतर या व्हिडिओ मित्रांनो या ज्या काही अटी आपण पाहिलेल्या आहेत तर या सर्व शेतकरी बांधवांच्या मागण्या आहेत आणि त्या शेतकरी बांधव त्या सरकारने त्यांच्याकडे लक्ष न दिल्यामुळे आता पंजाब असेल, हरियाणा असेल, उत्तर प्रदेश सर्व राज्यांमधील शेतकरी बांधव हे सरकारकडे निघालेले आहे, म्हणजे चलो दिल्लीकडे निघालेले आहे. त्यांनी चलो दिल्ली असा नारा देखील पुकारलेला आहे आणि उद्यापर्यंत ते चलो दिल्लीपर्यंत पोहोचणार आहे आणि उद्या ते सहा डिसेंबर आहे आणि उद्या ते त्या लोकसभेला घेराव घालून सरकारपुढे आपला प्रश्न मांडणार आहेत, आपल्या मागण्या मान्य मागणार आहेत. तर मित्रांनो या व्हिडिओचा माझा हेतू फक्त असा होता की जे काही शेतकरी बांधव दिल्लीकडे चाललेले आहेत तर त्यांच्या मागण्या कोणत्या आहेत, त्यांची रणनीती कशी असणार आहे हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा, कारण आपल्या सर्व शेतकरी बांधवांना एकजूट करण्याची वेळ आलेली आहे. सरकार विधानसभा निवडणूक झालेली आहे परंतु अद्यापही सरकार स्थापन नाही आणि सरकार स्थापन नसल्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांकडे कुणाचंही लक्ष नाहीये आणि शेतकरी बांधवांकडे लक्ष देण्याची वेळ आलेली आहे आणि शेतकरी बांधवांनाच आपल्याकडे सरकारचं लक्ष आपल्याकडे खेचून घ्यावं लागणार आहे, आपलं लक्ष वेधून घ्यावं लागणार आहे आणि यासाठी सर्व शेतकरी बांधवांना एकत्र येण्याची गरज आहे, आंदोलन करण्याची गरज आहे. त्यामुळे जे काही आता या पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेशमधील शेतकरी बांधवांनी धाडस दाखवलेला आहे, शेतकरी नेत्यांनी धाडस दाखवलेला आहे, त्याला साथ देण्याची वेळ आपल्यावरती आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.